राजकीय पटलावर जेव्हा एखादी घडामोड घडते तेव्हा त्यामागे काहीतरी कारण नक्कीच असतं. अशीच एक घडामोड शुक्रवारी नवी दिल्लीत संयुक्त जनता दलाच्या बैठकीत घडली आहे. या बैठकीत जनता दलाचे अध्यक्ष राजीव रंजन सिंह उर्फ lalan singh यांनी राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. lalan singh यांनी राजीनामा देण्याच्या काही मिनिटांनंतर लगेचच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी अध्यक्षपदाची सूत्र आपल्या हाती घेतली. वरवर पाहता ही पक्षांतर्गत घडामोड वाटली, पण लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर आलेल्या असताना राजीव रंजन सिंह यांना बाजूला करून नितीश कुमारांनी अध्यक्षपद स्वतःकडे घेतल्याने यामागे काहीतरी राजकीय हेतू असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अध्यक्षबदल का झाला? नितीश कुमारांना भाजपच्या ऑपरेशन लोटसची कुणकुण लागली आहे का, की शिवसेना राष्ट्रवादीप्रमाणे पक्षातील फूट रोखण्यासाठी नितीश कुमारांनी भाजपा विरोधात उघड दंड थोपटलेत? या सर्वच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. यामागचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे पक्षफुटीची भीती. बिहारमधील मुंगेरचे खासदार lalan singh हे गेल्या 4 दशकांपासून नितीश कुमार यांचे सहकारी आहेत. ललन यांना पुन्हा लोकसभा निवडणूक लढवायची, त्यामुळे त्यांनी अध्यक्षपद सोडल्याचं संयुक्त जनता दलाने स्पष्ट केलंय. पण हे झालं लोकांना सांगायचं कारण. पडद्यामागे नितीश कुमारांनी lalan singh यांच्यावर अविश्वास दाखवल्याची चर्चा आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पक्षफुटीची भीती. संयुक्त जनता दल हा सध्या प्रादेशिक पक्ष आहे. निवडणूक आयोगाच्या निकषानुसार एखाद्या पक्षाला किमान 4 राज्यात प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळाल्यास त्याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा दिला जातो. JDUला बिहार, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूरमध्ये प्रादेशिक पक्षाचा दर्जा आहे. नागालँडमध्ये किमान 8% मतं मिळवण्यात JDUला अपयश आलं, त्यामुळे राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवण्याचं नितीश कुमारांचं स्वप्न भंग पावलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडण्यापूर्वी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीसह तृणमूल काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून घेतला होता. यानंतर पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस फोडणं आणि फुटीर गटाकडून पक्षावर दावा करायला लावण्याचा मार्ग मोकळा झाला होता. हा संभाव्य धोका ओळखून नितीश कुमारांनी पक्षाची सर्व सूत्र आपल्या हाती घेतल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटण्यापूर्वी शरद पवारांना देखील अशाच प्रकारचा प्रयोग केला होता. त्यांनी आपल्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात अचानक अध्यक्षपदावरून पायउतार होण्याची घोषणा केली. यानंतर मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर सभागृहात 2-1 तास पॉलिटिकल ड्रामा पाहायला मिळाला. यावेळी उपस्थित नेत्यांनी शरद पवारांनीच अध्यक्षपदावर कायम राहावं अशी विनंती केली. हा सर्व प्रकार प्रसार माध्यमांसमोरच सुरू होता, त्यामुळे कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय आणि कुणाच्या मनात काय चाललंय याचा अंदाज जनतेला सहज लावता आला. राजीनामा नाट्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि शरद पवारांनी आपला राजीनामा मागे घेतला. त्यामुळे शरद पवार हेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत हे अधोरेखित झालं. पुढे या राजीनामा नाट्याची स्क्रिप्ट शरद पवारांनीच लिहिल्याचा आरोप अजित पवारांकडून करण्यात आला. हे झालं भूतकाळातलं. आता वर्तमानात येऊ. समजा JDUवर पक्षफुटीची वेळ आलीच तर पक्षाचा अध्यक्ष म्हणून कायदेशीर लढाईत आपलं स्थान भक्कम करण्यासाठी नितीश कुमारांनी अध्यक्षपदाची सूत्र आपल्या हाती ठेवली असल्याचं बोललं जात आहे. दुसरं कारण म्हणजे ऑपरेशन लोटसची लागलेली कुणकुण. इंडिया आघाडीत नितीश कुमार हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत. इंडिया आघाडीची पहिली बैठक देखील बिहारच्या पाटण्यात झाली होती.
भारताच्या ऐतिहासिक राजकीय घटनांचा आढावा घेतला तर अनेक प्रमुख आंदोलनं आणि चळवळीचं केंद्रबिंदू बिहार हेच होतं हे लक्षात येतं. याचं उदाहरण म्हणून जयप्रकाश नारायण यांचं देता येईल. जयप्रकाश नारायण यांनी बिहारमधूनच यशाच्या शिखरावर असणाऱ्या इंदिरा गांधी सरकारविरोधात रान पेटवलं होतं. आता इंडिया आघाडीची मुहूर्तमेढ देखील बिहारमध्येच रोवली गेली आहे. त्यामुळे 2024 या निवडणुकीआधी इंडिया आघाडी कमकुवत करण्यासाठी भाजप सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसतोय. नितीश कुमारांच्या पक्षाचे दोन तुकडे केले तर भाजप एका दगडात दोन पक्षी मारू शकतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादीप्रमाणे फुटीर गट JDUवर आपला दावा सांगू शकतो. त्यामुळे नितीश कुमारांची बिहारमधील राजकीय ताकद कमी होईल आणि पर्यायाने याचा फटका इंडिया आघाडीला देखील बसेल. शिवाय नितीश कुमार स्वतः पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून बाहेर पडतील. भाजपच्या ऑपरेशन लोटसची कुणकुण नितीश कुमारांना आधीच लागल्यामुळेच त्यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाची सूत्र आपल्या हाती घेतल्याचं दिसतंय. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2020च्या बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश कुमारांनी भाजपाबरोबर युती करत निवडणूक लढवली. या युतीने बहुमत मिळवत सरकार देखील स्थापन केलं. मात्र नंतरच्या काळात JDUचे माजी अध्यक्ष RCP सिंह यांना बळ देऊन भाजपा पक्षात फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचा संशय नितीश कुमार यांना आला. त्यामुळे सावध झालेले नितीश कुमार यांनी भाजपाशी काडीमोड घेत लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दलाबरोबर सरकार स्थापन केलं. याच नाटकाचा दुसरा अंक म्हणून 2024 या निवडणुकीआधी देखील ऑपरेशन लोटस राबवलं जाण्याची शक्यता पाहता नितीश कुमारांनी भाजपा विरोधात उघडपणे दंड थोपटल्याचं दिसतंय. एकूणच पुढील निवडणुकांचा विचार करून आणि भविष्यकाळातील धोके लक्षात घेऊन नितीश कुमारांनी मोठी खेळी खेळली असं म्हणता येतंय. मात्र खरंच अध्यक्षपदाची सूत्र आपल्या हाती घेऊन नितीश कुमारांना काही फायदा होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.